पुढची बातमी बघूया. सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निर्णयानुसार पहिली ते आठवी पर्यंतच्या वर्गांना शिकवणाऱ्या शिक्षकांनी पुढील दोन वर्षात TET उत्तीर्ण न झाल्यास सक्तीनं सेवानिवृत्ती घ्यावी लागणार आहे. तर पाच वर्षांपेक्षा कमी सेवाकाल असलेल्या शिक्षकांना पदोन्नतीसाठी TET उत्तीर्ण होणं बंधनकारक ठरणार आहे. परंतु या निर्णयाचा पुनर्विचार करावा अशी मागणी शिक्षक भरती संघटनेच्या वतीनं करण्यात आलेली आहे. दरम्यान विद्यार्थ्यांना स्पर्धेत टिकण्यासाठी आणि चांगलं चांगले विद्यार्थी घडवण्यासाठी शिक्षकांनी TET देणं वावगं नसल्याचं मत शिक्षक आमदार kishore darade यांनी व्यक्त केलंय. तर शिक्षक भारती संघटनेनं मात्र या निर्णयाबाबत न्यायालयाला निवेदन पाठवून या निर्णयाचा पुनर्विचार करण्याची विनंती केली आहे. दरम्यान सरकारनं अशा पद्धतीनं काही निर्णय घेतल्यास रस्त्यावरील आणि न्यायालयीन लढाई लढण्याचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. त्यामुळे सध्या शिक्षण क्षेत्रात TET उत्तीर्ण होण्यासंदर्भात दोन मतप्रवाह दिसून येत आहेत. काही गटाचं म्हणणं असं आहे की ही
आपण शिक्षक आहे, येणाऱ्या काळामध्ये आपल्याला स्पर्धेत उतरायचंय, विद्यार्थी चांगले घडले पाहिजे, त्याच्यासाठी TET परीक्षा ही काय वावगी नाही ना. तर शिक्षक प्रिपेअर राहिला तरच मुलं पुढे जातील ना. त्याच्यामुळे TET देणं हे सुद्धा शासनाच्या धोरणाने ते बंधनकारक आहे आणि ते शिक्षकांनी केलं पाहिजे.
त्यामुळे TET उत्तीर्ण न झाल्यास आता सक्तीनं सेवानिवृत्ती घेण्याची घेण्याचे आदेश आता कोर्टानं दिलेले आहेत आणि त्या संदर्भात प्रतिक्रिया सध्या उमटत आहेत.